शीतल, ओय, शेळ्याला घास कापला का नाही?
नाही ना अजून.
मग कधी कापायचा आता?
आता स्वयंपाक करत होते, कापते ना आता. बरं, येते कापून.
पहिले घास कापून घे, नंतर स्वयंपाक कर.
बर.
चालते. खुरप कुठं ठेवलंय?
ते का तिथंच आहे खुरपं.
माऊली, अय माऊली, चल घास कापून येऊ, चल.
चला रे. ते काय आहे? स्लाईम आहे.
स्लाईम म्हणजे काय राहतं? खेळायचं.
हळूहळू घास तुडवाल बरं.
खुरप कुठं आहे? खुरप घे ना.
खुरपं तिथंच आहे वाफ्यावर. खुरपं आहे, चल.
मिरच्या असेल तर मिरच्या पाय का माऊली.
थांबा, मला खुरपं घेऊ दे.
घेतलं खुरप?
हं, चल.
पाणी भरून ठेवलं का ना घासात?
ए, लय बोललं ए.
हळूहळू बर का. काय लागलं?
चला रे, पुढं चला, आता काय होत नाही.
हा.
पुढे लागलं पाहायला लागलं ते.
खाली झाड पाय बर का मिरच्याची.
मिरची झाड पाय बरं का.
खाली पाय, काय आहे का नो हे?
पट्टा आहे.
पट्टा कोणाच पट्टा आहे का हा?
काय माहिती, पोरांनी आणून टाकला असं.
दे फेकून.
चल, पुढे चल. अरे काय?
मिरच्या पाय माऊली तवर तुम्ही, आम्ही इथं घास कापितो हा.
मिरची अटकली.
जाय पुढं, इथंच काप ना घास तू. तर पुढं मिरच्या पा बर का. कुठं साप आहे?
काय?
ई, अरे या काय इथे?
बाबू, ए बाई गं.
बापरे, हे मोठा हायला, ई, खतरनाक आहे रे हे बाय. बाबू मरेले.
बाय इकडं.
काही खायले का काय काय ना, जागचा हाला ना बी.
बाई, जागीच बसलाय बाई.
बाबू, त्याचं तोंड कुठे का नो? ई हाय हाय, काहीतरी खायले बर का.
चला बाई घेऊन, लयच कठीण आहे तो.
काहीतरी काठी आण रे, पटकन काठी आण, लवकर आण.
उंदराचे बिळ राहते म्हणून साप राहते.
हा.
उंदीर खायला येईल उंदीर.
काठी घे ना पटकन माऊली.
लवकर पळ पळ पळ.
काठी घे लवकर, पाय पाय लवकर. हा दे इकडं, चल पटकन. काळा काळा जरा ते.
नाही, पुढे नका जाऊ, शिराल बिरल.
दरी.
नको बाई, भीती वाटते. तुम्ही व्हा ना पुढं, मला करीत पुढं.
तिथं- एवढी एवढीच काठी.
तू बाई तुझी.
लय कठीण आहे बाई.
लय मोठा आहे, लय झाडा आहे ते बा.
हे घासामध्ये बिळले झाले.
काहीतरी गिळेलच आहे बरं का.
हम्म.
हे बघा, उंदीर उंदीरच उंदीर खायलाच येते.
हा.
पडला का तो आला ना विंडोला ना बी काहीच होईना.
अगं, उंदराचे बिळ राहते, ते उंदीर खायला येते.
तेच नाही, या घासामध्ये बिळले तयार झाले. जागचा हाला ना, मरेले का काय ते समजा ना.
जिवंत आहे पण गिळेली काहीतरी.
हा ना.
जागीच बसलाय तो आता. हो, कस काय करायचं आता?
नागच आहे बरं का पण.
घास कापायचा गेला रान.
पोरं येऊ नका देत जाऊ मधी माग माग बर का.
ते आले ना माझ्या माग. एकच मुठ कापले नाही तर लगेच साप दिसलं. बरं झालं पटापटा कापीत नाही गेली पुढं.
त्यांना बाहेर घे.
आता कसं काय काढायचं हो?
हा ना, आता कस काय काढावं त्या सापाला?
तोच गिळेले काहीतरी तवा जाईल असं.
जागचा आला ना अजून तिथंच आहे अजून तो.
पुढे नका जाऊ आता.
गिळेले म्हणून हाला तो.
ये बाई, तू इकडे आला.
कुठे? अरे बापरे, इकडं आला तो तिकडून. आयला बाबू, लय डेंजर, पळ लवकर. हा ना.
बघ का नाग.